नमस्कार, I B C मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बोलणार आहोत बीड जिल्ह्यातील मस्साजोग प्रकरणावरती. म्हणजे मुळात आपण बोलणार आहोत संक्षिप्त स्वरूपात. म्हणजे गेल्याच तीन चार महिन्यापूर्वी विधानसभा झाली आणि ह्याच विधानसभेमध्ये धनंजय मुंडेच्या विरोधात जे संतोष देशमुख यांची हत्या झाली, यांनी लोकसभेच्या वेळी पंकजा मुंडेच्या विरोधात प्रचार केला होता. त्यानंतर मस्साजोग प्रकरणानंतर त्यांनी तिथून परळीला वेळोवेळी धनंजय मुंडेच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि याच भूमिकेच्यामुळे जी आवादा कंपनी आहे मस्साजोगमध्ये, जी सौर ऊर्जेवरती काम करते, या कंपनीच्या खंडणीच्या वसुलीसाठी गेलेले जे वाल्मिक कराडांनी त्यांच्यासोबत असणारे सुदर्शन घुले, आंधळे ही काही चार पाच सहा मेंबर होते. या मेंबरांना कशा पद्धतीनं संतोष देशमुखांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि या गावच्या चांगल्या प्रोजेक्टसाठी तुम्ही सपोर्ट करायचं सोडून तुम्ही यांच्याकडनं खंडणी कशा पद्धतीनं मागताय, हे करू नका असं सांगण्यात आलं. त्यावेळी त्यांची तिथं बाचाबाची झाली. या बाचाबाचीचं प्रत्युत्तर कुठं करायचं आणि कुठं त्याचा निपटारा करायचा म्हणून ज्या जगमित्र मन जगमित्र ऑफिस आहे परळीला, त्या जगमित्र ऑफिसमध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, आंधळे आणि चाटे या सर्वांची धनंजय मुंडेसोबत चर्चा झाली असेल का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण जो पतूर बॉस आका म्हणजे सगळे त्यांना आका म्हणून ज्या नावाने ओळखले जातात, ते आका जो पतूर काही निर्णय देत नाहीत तो पतूर का कोणत्याही पद्धतीचं किंवा कोणत्याही प्रकारचं डिसिजन घ्यायचं नाही असं वाल्मिक कराडने ठरलं होतं का? का ह्या संपूर्ण प्रकारामध्ये वाल्मिक कराडच हे मुख्य सूत्रधार आहेत हे सुद्धा समजलं पाहिजे. पण ज्यावेळी विधानसभा झाली त्या विधानसभा इलेक्शनमध्ये कशा पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभेमध्ये पंकजा मुंडे परिवाराने वंजारी आणि मराठे हा दोन समाजाचा जातीय तिढा तिथं निर्माण केला होता. म्हणजे त्यांनी एका भाषणात बोलूनच दाखवलं होतं की घासा कोयते, म्हणजे वंजारी समाजाने तुम्ही कोयते घासा आणि तुम्ही लोकांच्या बांधावरती, लोकांच्या जिल्ह्यामध्ये, लोकांच्या राज्यामध्ये जाऊन तिथं को ऊस कोयत्याने त्या ऊस तोडा आणि इथं आम्ही जे ठराविक वंजारी समाज आहोत, फळ असतील, आम्ही काही ठराविक जी वंजारी समाजाची जात आहोत, म्हणजे आम्ही मुंडे, वाल्मिक कराड बिराड काय हे काय ह्यांच्या ठराविक ने नाते लोक असतील ते आम्ही इथे ह्या ठिकाणी मोठ्या हुद्द्यावर मोठे क पैसे कमवू, भरपूर पैसे जमिनी कमवू आणि आमची मुलं बाळं बाहेरच्या देशातनी नोकरीला पाठवू, असा कदाचित इशारा त्याने कोयते घासून ठेवा ह्या माध्यमातून दिला असेल. पण आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आता बऱ्याच दिवस झाला आपला हा व्हिडिओ ब्रेक पडला होता आणि ब्रेकला पडल्यानंतर म्हणजे आज करावंच असं वाटलं, कारण कालच महंत शास्त्री जे भगवानगड बाबांचे गादीचे वारसदार आहेत ते महंत शास्त्री यांनी सांगितलं की भगवानगड नेहमी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांच्या मागे पाठीशी उभा राहील. म्हणजे तो बेअक्कल महाराज म्हणजे महंत शास्त्री बेअक्कल महामूर्ख, आता त्याला किती उपमा द्यावी हे कळना झाले. कारण भगवान बाबांच्या सानिध्यात राहिलेला माणूस जर बेअक्कल बेमूर्ख असेल तर तो बे बेशरम आणि बेइज्जतीदारच असणार आहे. कारण त्याने दिलेले एका व्यक्तीचा त्या ठिकाणी निर्घृण खून होतो, अशा पद्धतीनं खून होतो की हा खून पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्याचं लिहिणं आणि सांगणं कठीण होऊन जातं. असा खून झालेल्या व्यक्तींना हे महंत शास्त्री पाठिंबा देतात, पाठिंबा दर्शवतात. ह्यांना आम्हाला तर वाटतं की ह्यांना कुठं तर तुडवून मारावं आणि अशा लोकांनाच पहिला तुडवून मारलं पाहिजे. कारण राज्य शासन असेल किंवा ही पोलीस यंत्रणा असेल किंवा हे अजितदादा गटाचे धनंजय मुंडे असेल, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेना या महाराष्ट्रातील तमाम महिला आणि मराठा समाजानं भरघोस मतदान देऊन ह्या सत्तेवर बसवलं आहे, त्या बसवलेल्या सत्तेचा मगरूर त्यांना इतका आला आहे की त्यांनी ह्या मगरूरीपणाचा आव गेले तीन महिने झालं संपूर्ण समाजसेवक असणारे जे विरोधात भाजप पक्षातील विरोधक, राष्ट्रवादीतील विरोधक विरोध करून सुद्धा राजीनामा घ्यायचं धाडस अजितदादा पवारांचं किंवा देवेंद्र फडणवीसांचं झालं नाही. त्यामुळे निश्चितच ह्या मागं कुठं ना कुठं तर ह्या हप्त्याखोरीचा प्रकार किंवा पैसे पोच होण्याचा प्रकार ह्या ठिकाणी असेल सुद्धा. कारण हे सगळं चाललं, हे सगळं असेल म्हणण्यापेक्षा असणारच आहे, असेल म्हणता बी येणार नाही, असणारच आहे. कारण ज्या वाल्मिक कराडांचे फोटो पूर्ण उद्धव ठाकरेपासून देवेंद्र फडणवीसांच्या पतूर आणि शरद पवारांच्यापासून अजित पवारांच्या पतूर आणि सुरेश धसपासून मनोज जरांगे यांच्या पतूर सर्वांच्या सगळं त्याच्या ज्यावेळी फोटो असतात त्यावेळी ह्या गोष्टी त्यांना माहीत असतील का नसतील का हा हा बाबा सुपारी किलर आहे किंवा हा जागेच्या मांडवालीचा बादशाह आहे किंवा हा सगळ्यात मोठा, ह्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत असताना देखील त्यावेळी त्यांचं कोणत्याही प्रकारचं बोलण्याचं धाडस आज अखेरपर्यंत झालं नाही. पण संतोष देशमुखच्या खून प्रकरणानंतर ह्याला वाच्यता फुटली आणि या वाच्यतेमध्ये काय काय खुलासे झाले, हे सर्व खुलासे इतके बेधक इतके बेहया होते की मोगलांच्या काळातसुद्धा मोगलांनी अशा कतली कोणाच्या केल्या नसतील, अशा कतली ह्या संतोष देशमुखनंतर या वाल्मिक कराड यांनी केलेल्या आहेत. म्हणजे संतोष देशमुखच्या प्रकरणानंतर ह्या वाल्मिक कराडच्या एक एक प्रकरण नवीन नवीन रोज रोज नवीन काय काय कानावरती येतं. वंजारी समाजातल्या अतिसुंदर मुली, अतिसुंदर बायका पळवण्यापासून ते त्यांच्या इज्जतीचा हात घालण्यापासून ह्या सर्वांनी नंगानाच या बीडमध्ये केला होता. आणि ह्यामध्ये सर्वप्रथम पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि हे मुंडे फॅमिलीच ह्यात सहभागी आहे. या मुंडे फॅमिलीच्या सहभागामुळेच ह्या गोष्टी सगळ्या घडत आहेत. जर इतक्या मुली गप होऊ शकतात, इतक्या मुली मरू शकतात, इतकी लोकं मरू शकतात, तर आणि ह्या विषय फक्त बीड पुरतं मर्यादित आहे. त्यांचं इतर जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हात नाही. कारण इतर जिल्ह्यामध्ये त्यांचा हात असता तर त्यांचा हात कलम केला असता, हात छाटला असतं. वरून येऊन धनंजय मुंडेचा सुद्धा हात छाटला असता लोकांनी, इतर जिल्ह्यात त्यांनी कुठं हस्तक्षेप केला असता. तर अजित पवारांना मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, कारण तुमच्या पक्षाचा ज्या नरेश अरोराने सर्वे केला होता त्या सर्वेमध्ये मोठा सहभाग ह्या गजानन पाटलांचा देखील सुद्धा आहे. आम्ही सर्वे तुम्हाला दिला होता नरेश यांच्याजवळ, म्हणून तुमच्या ह्या सर्वेच्या जीवावरती तुम्ही ह्या ठिकाणी आज तुमच्या काय चाळीस बेचाळीस सीट आहेत त्या आहेत. आणि ह्यासाठीच मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही त्याचा राजीनामा घेऊन तुमची प्रतिमा जी मिलीन होत आहे ती मिलीन करण्यापासून रोखा आणि राष्ट्रवादी पक्षाचं अजेंडा इथून पुढं महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने राहील याची दक्षता घ्या. कारण जर तुम्ही आज ह्या लोकांचा राजीनामा नाही घेतला तर येणाऱ्या काळात तुमचा पक्ष मातीमोल व्हायला वेळ लागणार नाही, कारण जनता ही सुज्ञान असते. को बॅलेट पेपरवर मतदान घ्या नाही ते ई व्ही एमवरती घ्या. ज्या पद्धतीचा ई व्ही एम घोटाळा झाला म्हणतात त्या पद्धतीचा हा तुमचा घोटाळा म्हणजे खून लपवण्याचा घोटाळा तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सर्व मिळून करत आहेत आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार धनंजय मुंडे आहेत. कारण आज ह्यांच्या ह्या इतक्या मोठ्या अपराधपरीमुळे दोन समाजात तेढ निर्माण तर झालेच आहे. कुठला वंजारी समाज वाल्मिक कराड हा वंजारी समाजाचा आहे, कुठला वंजारी समाज कोयते घासून ऊस तोडायचा बंद झाला हो. ज्या वाल्मिक कराडसाठी मोर्चे काढले गेले, मोर्चे आंदोलने केली गेली, काय त्या म्हणजे एक खून करणाऱ्या माणसाचं तुम्ही मोर्चे काढता. तुमच्या घरातलं पहा, तुमच्या दारातलं पहा, तुमच्या गावातलं पहा, तुमच्या जिल्ह्यातलं पहा आणि मग तुम्ही कुणासाठी मोर्चे काढले पाहिजेत आणि कुणासाठी हे केलं पाहिजे हे झालं पाहिजे. निश्चितच महाराष्ट्राची आर्थिक म्हणजे महाराष्ट्रात जी अराजकता बीड जिल्ह्यामध्ये माजवली आहे ती राष्ट्रपती राजवट लागू करण्यासारखी झाली आहे. म्हणजे पोलीस प्रशासन याच्यावरती दखल घेणं, न्यायालय दखल घेणं, सरकार दखल घेणं, म्हणजे एकही माणूस कोणत्याही पद्धतीचं ह्यावरती बोलण्यास तयार नाही. म्हणजे असली कसली ही मोगलाईशाही मोगलशाही बीड पुरतं मर्यादित राहिली आहे आणि लवकरात लवकर ह्याचा निपटारा करावा, अन्यथा ह्याचा इतका तीव्र परत प्रतिसाद उमटेल की हे रोखता रोखता महाराष्ट्रभर राष्ट्रपती राजवट लागू करण्याची वेळ येईल आणि ही राष्ट्रपती राजवट लागू झाली तर हे सरकार कोसळायला सुद्धा फार वेळ लागणार नाही. त्यामुळे वेळेत लवकरात लवकर ह्याच्यावरती निर्बंध करावे अशीच आमची I B C मराठीतर्फे तुम्हाला मागणी आहे. जय हिंद.